आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी मिलिंद पेटकर, तालुका सांगोला अध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटना, मौजे आडगाव रजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील तलाठी संतोष देवराव पवार यांची तलाठी कार्यालयात निर्घृण हत्या झाल्याबद्दल काम बंद आणि लेखणी बंद आंदोलन एक दिवसाचे आम्ही सर्वजण करत आहोत. हा शासनाचा निषेध काळ्या फिती लावून काम बंद आंदोलन करीत आहे.
कुमार रवी अशोक राजवाडे, सांगोला तलाठी सचिव. मोजे आडगाव रंजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील तलाठी संतोष पवार यांची तलाठी कार्यातच निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं काम बंद आंदोलन व लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी करीत आहे व काळा फिती लावून या ठिकाणी शासनाचा निषेध करीत आहे.
आज हिंगोली जिल्ह्यातील पवार या तलाट्यांचा निर्घृण हत्या केली. खरं तर ही गावगुंडांनी त्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील काही गावगुंडांनी त्यांच्या मतानुसार काम न केल्यामुळं त्या शासकीय कर्मचाऱ्याची निर्घृण हत्या केली असेल. पण कलेक्टर ऑफिस असेल, तहसील ऑफिस असेल व आमदार आणि खासदार आणि मंत्रिमंडळसुद्धा हे बंद ठेवलं पाहिजे, कारण की सरकारी कर्मचाऱ्यांना पाठिंबा देऊन आपण या निषेधाच्या कार्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. माझी सर्व या तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील खासदारांना विनंती आहे की आपण आजचे काम पूर्णपणे बंद ठेवावे, आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांना आदेश द्यावे आणि जोपर्यंत त्या गावगुंडाला व त्या आरोपीला जोपर्यंत अटक होत नाही आणि फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत शासकीय कुठलंही काम चालू देऊ नका, असं माझं पूर्णपणे निवेदन आहे. धन्यवाद.